सर्व भजन रसिकांना माझा सप्रेम नमस्कार. आज आपण नवीन राग घेणार आहे. अभंग आहे तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम, धन्य तुकोबा समर्थ जेने केला हा पुरुषार्थ. जळी दगडासहित वह्या तारिल्या जैशा लाह्या. आणि म्हणे रामेश्वर भट्ट द्विजा तुका विष्णू नाही दुजा. सगळ्यांना परिचित असा अभंग आहे. जगद्गुरु तुकाराम महाराजांचं महानता या अभंगातून दिसून येते. ज्या रामेश्वर भट्टांनी जगद्गुरु तुकाराम महाराजांना सुरुवातीला त्रास दिला, त्यांनीच नंतर त्यांची महानता पाहिली आणि त्यांचं शिष्यत्व पत्करलं. इतका हा गोड अभंग आहे. त्यांची साक्षी आहे. काय म्हणे रामेश्वर भट्ट द्विजा तुका विष्णू नाही तुझा. काय अशा प्रकारे छानसा अभंग आहे. बैरागी भैरव आहे. आरोह अवरोह आपण मी नेहमीप्रमाणे म्हणून दाखवतो. त्रिकोण तुम्ही घरी करा. कधी कधी कोमल धैवतही लावलेला आहे एक शृंगार म्हणून. तर पाहूया आपण अभंग. आरोह सा सा रे म प नी सा सा नी प म रे नी सा. राग परिचित आहे, सर्व भजनामध्ये हा म्हणतात. पुन्हा एकदा बघू. सा रे म प नी सा सा नी प म रे नी सा. प्रत्यक्ष आपण या ठिकाणी आपण म्हणूया. पट्टी मी काळी चारची निवडलेली आहे. तुमच्या आवाजाला जी पट्टी सूट असेल त्या पट्टीमध्ये तुम्ही घरी म्हणायचा प्रयत्न करा. नोटेशन तर दिलेलंच आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. तर पाहूया. तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम, तुकाराम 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 नाम घेता कापे यम, तुकाराम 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 नाम घेता कापे यम, तुकाराम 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 नाम घेता कापे यम, तुकाराम तुकाराम. धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ. जेने केला हा पुरुषार्थ, जेने केला हा पुरुषार्थ, जेने केला हा पुरुषार्थ, जेने केला हा पुरुषार्थ. तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम, तुकाराम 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 नाम घेता कापे यम, तुकाराम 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 नाम घेता कापे यम, तुकाराम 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 नाम घेता कापे यम, तुकाराम तुकाराम. धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ. जळी दगडा सहित वया, जळी दगडा सहित वया, तारी हिला जैसलाया, तारी हिला जैसालाया. तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम, तुकाराम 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 नाम घेता कापे यम, तुकाराम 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 नाम घेता कापे यम, तुकाराम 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 नाम घेता कापे यम, तुकाराम तुकाराम. धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ. म्हणे रामेश्वर भट्ट द्विजा, म्हणे रामेश्वर भट्ट द्विजा. आ आ आ आ.
म्हणे रामेश्वर भट्ट द्विजां, म्हणे रामेश्वर भट्ट द्विजा. नि सा सा रे रे सा सा नि नि सा सा रे रे सा सा नि नि सा सा रे रे सा सा नि नि सा सा रे रे नि सा नि सा नि सा नि सा नि सा सा नि सा सा नि प नि प नि प नि प नि प नि नि प नि नि म प म प म प म प म प प म प म प नि नि सा म प नि नि सा म प नि नि सा. म्हणे रामेश्वर भट्ट द्विजां, म्हणे रामेश्वर भट्ट द्विजा. तुका विष्णू नाही दुजा, तुका विष्णू नाही दुजा. दुजा. तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम, तुकाराम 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 नाम घेता कापे यम, तुकाराम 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 नाम घेता कापे यम, तुकाराम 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 नाम घेता कापे यम, तुकाराम तुकाराम. धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ. अशा प्रकारे अभंग सोपा आहे वाजवायला. तुम्ही जर प्रयत्न केला तर अवघड काहीच नाही आहे. नोटेशन मी देत आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि मी प्रयत्न करतो तुम्हाला म्हणायला सांगायचं. पहा, तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम, सोपा आहे. रे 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 निसा सा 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 रे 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 निसा सा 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 सा. तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम. पुढे तुकाराम तुकाराम नि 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 सा सा रे रे सा नि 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 सा सा रे रे सा. तुकाराम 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 नुसतीच नी आहे, कोमल नी. तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम नि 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 प नि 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 नि. तुकाराम तुकाराम प नि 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 प प नि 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 सा सा रे सा तुकाराम तुकाराम. पुढे धन्य नी प म धन्य तुकोबा समर्थ नी प म नी नि सा रे सा सा नी प म नी नि सा रे सा सा. पुढे जेने केला हा पुरुषार्थ सारे म म रे म म रे सा. जेने केला हा पुरुषार्थ सारे म म रे म म रे सा. जेने केला हा पुरुषार्थ ध ध प ध प म. जेने केला ध ध प ध प म रे म म रे सा हा पुरुषार्थ. सोपा आहे, काय अवघड नाही. शेवटची वळ जळी दगडा सहित वया सारे म म म रे म म रे सा. जळी दगडा सहित वया तारी हेला वरील प्रमाणे ध ध प ध प म तारी हेला जैस्या लाया रे म रे सा जैस्या लाया रे म रे सा. तुकाराम तुकाराम नाम घेता कापेयम तुकाराम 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 नाम घेता कापेयम तुकाराम तुकाराम. धन्य तुकोबा समर्थ धन्य तुकोबा समर्थ. थोडंसं लक्ष दिलं तर येऊन जाईल. सुंदर असा अभंग आहे. कुणाला काय अडचण आली तर कॉमेंट्स पाठवा, त्या कॉमेंटचं उत्तर निश्चितपणे दिलं जाईल. त्याचप्रमाणे माझं हे चॅनेल आहे, सबस्क्राईब करा, लाईक्स करा. आता काहीतरी नवीन एक आलेले हाईप्स, मलाही माहीत नाही, पण म्हणे ते हाईप्सचं बटन दाबलं की जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोचते. तर अशा प्रकारे अभंग सोपा आहे, बसवण्याचा प्रयत्न करा. रामकृष्ण हरी.